श्री गुरुदेव दत्त. एकलव्य हा निषादराजा हिरण्यवधूचा पुत्र होता. राजपुत्र असला तरी त्याच्या हृदयात एका वेगळ्याच गोष्टीसाठी तळमळ होती. त्याला ज्ञान, कौशल्य आणि आपल्या नशिबावर विजय मिळवण्याची आकांक्षा होती. लहानपणापासून त्याने कुरु राजकुमार आणि त्यांच्या गुरु द्रोणाचार्य यांच्याबद्दल ऐकले होते. द्रोणाचार्य यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण घेण्याची त्याची तीव्र इच्छा होती. धनुर्वेदातील प्रावीण्य हेच त्याचे ध्यान होते. वडिलांनी सावधगिरीने सांगितले, "बाळा, आपण निषाद आहोत. या जगात आपल्याला समान मानले जाणार नाही." पण एकलव्याच्या मनात कसलीही भीती नव्हती. हस्तिनापूरच्या गुरुकुलला पोहोचल्यावर त्याने आदरपूर्वक द्रोणाचार्य यांच्यासमोर हात जोडले आणि विनंती केली, "गुरुवर्य, मी तुमच्याकडून धनुर्विद्या शिकू इच्छितो." द्रोणाचार्य यांनी त्याच्याकडे बारकाईने पाहिले. त्यांच्या डोळ्यांत असलेली जिद्द लक्षात आली. पण त्याच वेळी समाजातील नियमही आठवले. त्यांनी त्याला कठोरपणे सांगितले, "मी राजकुमारांनाच शिकवू शकतो. तुला मी शिकवू शकत नाही." एकलव्याच्या मनात वादळ उठले, पण त्याने आपली निराशा व्यक्त केली नाही. गुरुकुलच्या दारातून बाहेर पडताना त्याच्या मनात फक्त एक विचार होता, जर गुरूंनी शिकवले नाही, तर मी स्वतःच शिकेन. त्याने जंगलात परत येऊन स्वतःच्या द्रोणाचार्य यांची मातीची मूर्ती तयार केली. तीच त्याची प्रेरणा, तीच त्याचा गुरु होती. दिवसाढवळ्या तो स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवून अभ्यास करत राहिला. पक्ष्यांची हालचाल, वाऱ्याचा वेग, प्रवाहाचा स्थिरपणा यातून तो प्रत्येक गोष्ट शिकत गेला. काळ लोटला. त्याची धनुर्विद्या इतकी परिपूर्ण झाली की अंधारातही त्याचे बाण अचूक लक्ष्य गाठत होते. कुशलतेच्या बाबतीत तो सर्वश्रेष्ठ ठरत होता. पण त्याची कीर्ती अद्याप राजदरबारात पोहोचली नव्हती. एक दिवस द्रोणाचार्य आणि पांडव राजकुमार अरण्यात शिकारीसाठी आले. अचानक त्यांनी पाहिले की एक तरुण आश्चर्यकारक लक्ष्यभेद करत होता. त्याच्या प्रत्येक बाणाने तेथील वातावरण भारावून गेले. अर्जुनाने विचारले, "हा कोण आहे? गुरुविना एवढे कौशल्य कोणी मिळवू शकते? जेव्हा त्यांनी जवळ जाऊन विचारले, तेव्हा एकलव्याने हात जोडून उत्तर दिले, "गुरुदेव, मी तुमचाच शिष्य आहे. तुमच्याकडून शिकत आहे." आणि त्याने मातीच्या मूर्तीकडे निर्देश केले.
द्रोणाचार्य अवाक झाले. त्यांनी स्वतःचे स्वरूप त्या मूर्तीमध्ये पाहिले. आणि अर्जुनदेखील अस्वस्थ झाला. "गुरुवर्य, तुम्ही मला सर्वश्रेष्ठ धनुर्धर बनवण्याचे वचन दिले होते," त्याने आठवण करून दिली. द्रोणाचार्य यांना परिस्थितीचे गांभीर्य कळले. एकलव्याची प्रतिभा आणि त्याची निष्ठा पाहून त्यांना आश्चर्य वाटले. पण त्याच वेळी ते जाणून होते की याचा परिणाम भविष्यावर होईल. त्यांनी एकलव्याला विचारले, "तू माझ्याकडून शिक्षण घेतले आहे. आता गुरुदक्षिणा म्हणून मला तुझा उजवा अंगठा दे." गुरूच्या शब्दावर एकलव्याने कोणतेही प्रश्न विचारले नाहीत, कोणतीही तक्रार केली नाही. क्षणाचाही विलंब न करता त्याने आपल्या कट्यार काढला आणि अंगठा तोडून गुरुचरणी ठेवला. रक्ताने माती लाल झाली, पण त्याच्या निष्ठेवर कधीच डाग आला नाही. द्रोणाचार्यांनी एकलव्याकडे पाहिले. तो आता फक्त योद्ध्याहून अधिक महान वाटत होता. तो एक आदर्श बनला होता. अंगठा नसतानाही, हात कापला गेला असतानाही, नशीब पाठीशी नसतानाही एकलव्याचा आत्मविश्वास कधीही डळमळला नाही. परंतु पुढे जाऊन उजवा अंगठा गमावल्यामुळे एकलव्याला वारंवार पराभवाचा अनुभव येऊ लागला. एकेकाळी ज्या हाताने अचूक बाण सोडले, तो आता बळकट असला तरी अपूर्ण वाटतो. समाजाने त्याच्यावर अन्याय केला होता. न्यायासाठी तो कोणाकडे जाईल? एके दिवशी मगधच्या दिशेने त्याचा प्रवास सुरू झाला. तेथे एक सामर्थ्यशाली सम्राट जरासंध होता, ज्याचा क्रोध स्वतः भगवान श्रीकृष्णावर होता. जरासंध हा चतुर आणि रणनीती तज्ञ राजा होता. त्याने एकलव्याची संपूर्ण कथा ऐकली होती. राजवाड्यात अंधाऱ्या सभागृहात जरासंध सिंहासनावर बसला होता. त्याने एकलव्याकडे पाहिले. तो म्हणाला, "तुला न्याय हवा आहे, एकलव्य. तू धनुर्विद्येत सर्वोत्तम होतास, पण तुझ्या गुरूनेच तुझ्यावर अन्याय केला. भगवान श्रीकृष्ण हा त्याचाच मित्र आहे. जर तुला तुझ्या सामर्थ्याचा न्याय मिळवायचा असेल, तर माझ्याशी हात मिळव." एकलव्य मनातून द्विधा मनःस्थितीत होता. त्याला माहीत होते की जरासंध भगवान श्रीकृष्णाचा कट्टर शत्रू आहे. पण त्याच वेळी त्याच्या मनात संताप खदखदत होता. जर आपण शक्तिशाली झालो, तर जग आपल्याला पुन्हा डावलणार नाही. त्याने नम्रतेने मस्तक झुकवले आणि म्हणाला, माझे जीवन आता केवळ शक्तीच्या उपासनेसाठी आहे. मी तुमच्यासोबत आहे, राजन. जरासंधाच्या सैन्यात एकलव्याचा प्रवेश झाला. त्याच्या साहस आणि कौशल्यामुळे तो लवकरच सेनापतीच्या स्थानावर पोहोचला. त्याच्या प्रशिक्षकाने त्याला नवीन युद्धनीती शिकवल्या. त्याने दोन हातांनी बाण सोडायची कला आत्मसात केली. आता अंगठा नसतानाही त्याचा वार कोणालाही नेमका भेदू शकत होता. मगधच्या दरबारात आता एक नवीन नायक होता. एकलव्याची शौर्यकथा पुन्हा गाजू लागली. मगधच्या रणांगणात तो निःशंक लढत होता. अनेक साम्राज्यांना हरवत होता. तो आता केवळ निषादराजाचा पुत्र नव्हता, तर मगधचा महान सेनापती होता. एक दिवस जरासंधाने त्याला गुप्त सभेत बोलावले होते. तो म्हणाला, एकलव्य, आपण यवन, गंगाधार आणि अनेक राष्ट्रांवर विजय मिळवला, पण खरी लढाई अद्याप श्रीकृष्णाविरुद्ध बाकी आहे. तू तयार आहेस का? एकलव्याने विचार केला, भगवान श्रीकृष्ण तोच ज्यांच्या गुरूने त्यांच्यावर अन्याय केला होता. तोच ज्याने त्याला इतिहासाच्या सावलीत ढकलले आणि त्याच्याकडे शक्ती होती, सैन्य होतं आणि संधीदेखील होती. मी तयार आहे, महाराज, तो निर्धाराने म्हणाला. तो क्षण होता एक महायुद्धाच्या आरंभाचा. एकलव्याची महत्त्वाकांक्षा आता एकसंध झाली होती. फक्त महान योद्धा बनण्याची नाही, तर जगावर आपली छाप सोडण्याची. पण नियती विसरत नाही आणि भगवान श्रीकृष्णही विसरत नाहीत. द्वारकेपर्यंत बातमी पोहोचली होती. एकलव्य आता जरासंधाच्या सैन्याचा प्रमुख योद्धा होता. त्याने अनेक राज्यांवर आक्रमण केले होते. भगवान श्रीकृष्णाच्या मित्रांना पराभूत केले होते. पण या सगळ्यात तो विसरला होता की तो स्वतः एका मोठ्या युद्धाचा भाग आहे. भगवान श्रीकृष्णाला हे कळले होते की हा संघर्ष टाळता येणार नाही आणि युद्धात नेहमीच बलिदान लागते. एके दिवशी भगवान श्रीकृष्ण आपल्या सैन्यासह मगधच्या सीमेवर पोहोचला. समोर आत्मविश्वासाने उजळलेला, डोळ्यात अग्नी घेऊन एकलव्य उभा होता. त्यांच्या नजरा भिडल्या, ना कोणी बोलले ना कोणी मागे हटले. युद्धाचा पहिला बाण सोडताच गेला आणि जणू संपूर्ण रणभूमीनेच अंगावर काटा आणला.
तलवारींच्या टकरी, घोड्यांच्या टापांचा आवाज, वीरांच्या गर्जना हे सगळे वातावरण प्रलयासारखे भासत होते. एकलव्य धनुष्य हातात घट्ट धरून उभा होता. त्याच्या अंगात थकवा नव्हता, ना मनात भीती. त्याने स्वतःच स्वतःला तयार केले होते. कोणाच्याही मदतीशिवाय, कुठल्याही गुरूशिवाय आज तो त्या मैदानात उभा होता, जेथे त्याच्या विरोधात स्वतः श्रीकृष्ण उभे होते. समोर कृष्ण शांत आणि स्थिर होते. त्यांच्या चेहऱ्यावर कुठलाही राग नव्हता, कुठलाही गोंधळ नव्हता. ते फक्त नियतीच्या गतीनुसार पुढे जात होते. त्यांना माहीत होते, हे योद्धा अवश्य आहे. एकलव्याच्या मनात एकच विचार होता. आज त्याची परीक्षा होती. त्याने धनुष्य उचलले, प्रत्यंचा चढवली आणि आपल्या बाणांचा वर्षाव सुरू केला. त्यांचे बाण अचूक होते. एखाद्या गरुडाप्रमाणे झेपावणारे, वाऱ्याच्या वेगाने सुटणारे. त्याचा प्रत्येक बाण रणभूमीत तुफान निर्माण करत होता. मगधच्या सैनिकांना त्याचा हा पराक्रम पाहून अभिमान वाटत होता, तर भगवान श्रीकृष्णाच्या सैन्यात एक अनामिका भीती निर्माण होती. भगवान श्रीकृष्णांनी कधीच एकलव्याला कमी लेखले नव्हते. त्यांना माहीत होते की हा योद्धा कोणत्याही गुरूच्या शिक्षणाशिवाय स्वतःला सिद्ध करणारा अपवादात्मक वीर आहे. त्यांनी आपल्या धनुष्याचा प्रत्यंचा खेचला आणि आपल्या पहिल्या बाणाने एकलव्याचे पहिले वार सहज निष्फळ केले. एकलव्य पुन्हा एकदा बाण सोडू लागला. प्रत्येक वेळेस अधिक वेगाने, अधिक जोराने तो बाण सोडू लागला. युद्ध आता केवळ पराक्रमाचे नव्हते, ते दोन विचारसरणींचे युद्ध होते. एकलव्याच्या मनात एकच विचार होता, मी भगवान श्रीकृष्णाला हरवू शकतो. मी सिद्ध करू शकतो की मी कोणाच्या आशीर्वादाशिवाय, कोणाच्या शिकवणीशिवाय स्वतःच्या कर्तृत्वावर यश मिळवू शकतो. पण कृष्णाला याहून अधिक दूरगामी सत्य माहीत होतं. त्यांना माहीत होतं की समुदाय युद्ध समिया आहे की धर्म आणि अधर्म यांच्यातील संघर्ष वाढत चालला होता. जरासंधाच्या बाजूने उभा असलेला एकलव्य हा त्या संघर्षात अधिक गोंधळ निर्माण करू शकतो. कृष्णाने एकलव्याच्या प्रत्येक बाणाला सहज निष्फळ केलं. परंतु एकलव्य हा कुठलाही साधा योद्धा नव्हता. त्याने अचानक रणनीती बदलली आणि डाव्या हाताने बाण सोडू लागला. हे पाहून कृष्णालाही एक क्षण थांबावे लागले. कितीही मोठा योद्धा असो, त्याला उजव्या हातावरच सर्वाधिक नियंत्रण असतं. पण एकलव्याने आपल्या अपंगत्वावर विजय मिळवत डाव्या हाताने तितक्याच अचूकतेने बाण सोडण्याची कला आत्मसात केली होती.
एकलव्याने एक तेजस्वी बाण सोडला, जो थेट कृष्णाच्या छातीकडे झेपावला. हा एक निर्णायक ठरू शकला असता. हा क्षण एकलव्य विजयाच्या जवळ नेणार होता. पण श्रीकृष्ण हे फक्त योद्धा नव्हते, ते नियतीचे प्रतिनिधी होते. त्यांनी क्षणभरात सुदर्शन चक्र निर्माण केले. चक्राने हवेमध्ये एक वादळ उठवले. रणभूमीवर असलेल्या प्रत्येकाने ते दृश्य पाहिले. एकलव्याच्या त्या बाणापेक्षा अधिक वेगाने सुदर्शन चक्र झेपावले आणि एका क्षणात त्याच्या छातीत शिरले. एकलव्याच्या तोंडून एक वेदनादायक ओंकार निघाला. त्याचा हात धनुष्यावरून सटकला आणि तो गुडघ्यावर कोसळला. त्याच्या डोळ्यांसमोर सगळं धुंदसर होऊ लागलं. रणभूमीचा आवाज दूर कुठेतरी विरत गेला. त्याला वाटले, हे योद्धा, मी हरलो का? भगवान श्रीकृष्ण त्याच्याजवळ गेले. त्यांनी त्याच्या खांद्यावर हात ठेवला. एकलव्य हळुवार स्वरात म्हणाला, मी तुमचा शत्रू नव्हतो, कृष्ण. मी फक्त सिद्ध करू इच्छित होतो की मी माझ्या स्वतःच्या कर्तृत्वावर उभा राहू शकतो. भगवान श्रीकृष्णाच्या डोळ्यांतून पाणी आले. ते म्हणाले, आणि तू सिद्ध केलेस, एकलव्या. तू इतिहासात अमर राहशील. पण धर्म टिकवण्यासाठी काही वेळा कठोर निर्णय घ्यावे लागतात. त्याच्या शब्दांसह एकलव्याने डोळे हळुवार मिटले. रणभूमी स्तब्ध झाली. काही वेळाने भगवान श्रीकृष्ण उठले. त्यांचे हृदय जड झाले होते. कारण हे योद्धा विजयाचा नव्हता, हे नियतीचे ओझे होते. भगवान श्रीकृष्णाला माहीत होते, एकलव्य कधीही विसरला जाणार नाही. तो त्या योद्ध्यांमध्ये असेल, ज्यांनी स्वतःच्या मेहनतीने आपले स्थान निर्माण केले आणि जरी त्यांना नियतीने रोखले.